राज्यभरामध्ये सगळ्या महाराष्ट्रामध्ये एकूण पाच लाख अठ्ठावीस हजार एकर जमीन महारवतनाची होती त्यापैकी बरीचशी जमीन गैरहस्तांतरित झालेली आहे गैर साडेबारा टक्के त्यातले दोन प्रकार आहेत एक गैरहस्तांतराच्या याच्यामध्ये खाजगी किंवा सहकारी प्रकल्पांना सहकारी साखर कारखाने सुदगिरण्या वगैरे ह्या सगळ्या त्याच्यासाठी हे गेलेली आहे आणि अगदी भीमाशंकर सहकारी साखर कारखाना उदाहरण दिला दिलीप वळसे पाटलांचा तर तो, तो काही वर्षापूर्वीची महाराजांची जमीन आहे की असेच दिलेली आहे ते आता त्या गावच्या लोकांना माहिती हे लिगल आहे पण दिले आता आमचं जे म्हणणं आहे की सरकारच्या ताब्यात एक लाख पेक्षा जास्त एकर जमीन शासनाच्या ताब्यात आहे आणि ती त्यांनी वन खात्याकडे किंवा अन्य खात्याकडे ठेवलेली आहे खात्या ते नंतर हळूहळू हे कुणाला मा, कंपन्या मागतील त्यांना खरं म्हणजे ते, ते चुकीचा निर्णय होईल ज्यात आता हे सौर ऊर्जेसाठी जी गेलेली जमीन आहे आणि केवळ राजूरी नाही पण सांगोला तालुक्यातली आणखी तीन चार गावची जमीन प्रोसेसमध्ये आहे किती ती जमीन विक्री करायला प्रवृत्त केलं जाते ह्याच्यामध्ये ते डॉक्युमेंट नाहीत म्हणून मी आज तुमच्यापर्यंत पर्यंत आणलेले नाही पण मोठ्या प्रमाणामध्ये जमिनी या ह्या वेगवेगळ्या कंपनीच्या नावाने हे गैरहस्तांतरित होत आहे आमची पहिली मागणी आहे की सरकारने आपल्या ताब्यात असलेली जमीन पहिली त्या कुटुंबांच्याकडे वारसदारांची नोंद करून अनिवार्य निश्चित करून त्यांच्या त्या कुटुंबाकडे केवळ महारा वतनाची नाही तर रामूशी वतनाची पण जमीन ती त्यांना परत केली पाहिजे शासनाच्या ताब्यात असली मग आज वन खात्याकडे जरी असली तरी सुद्धा ती त्यांच्याकडे ती दिली पाहिजे सिलिंग नाही आता अर्धा एकर एक एकर लँड होल्डिंग आहे आमच्या समोर प्रश्न आहे की ही जमीन ते लोक लाईव्हिवूडच्या दृष्टीने कशी करतील आम्ही म्हणून बारा गुंटेवरती एक फॅमिली सस्टेन करणं अर्ध्या एकरावरती एक, एक फॅमिली सस्टेन करणं या प्रकारचे प्रयोग करतोय आम्ही त्या ह्याच्यामध्ये सीलिंगची जमीन हे सीलिंगचा कायदा पंचावन्न एकराला लागू होतो त्यामुळं सीलिंगचा प्रश्नच येत नाही त्या वारसदारांची नोंद करावी अनिवार्य निश्चित करून डिव्हाइड करावी जमीन आणि त्या जमिनीला दुसरं असं की जमिनी उत्पादित करण्यासाठी महाराष्ट्र शासनाची एक योजना आहे गट शेतीची आणि त्या गट शेतीच्या योजना ह्या रामोशी आणि महारत्नाच्या जमिनीला लागू कराव्यात आणि त्यांना आर्थिक मदत करावी वेगवेगळ्या आज कुठेही तुम्ही हे करून घ्या की जिथं अशा कॉमन जमिनी आहेत त्या ठिकाणी ना कुठल्या बी बियाण्याचं हे मिळत नाही शेतीची योजना मिळत नाही ज्या वेळेला आम्ही जातीची आडनाव हटवली एकोणीसशे दोन हजार साली त्यावेळेला याच्यावरती विहिरी सामुदायिक विहिरी यायला लागल्या आणि त्या ह्याच्या त्याचा फायदा व्हायला लागला ता, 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 ता आज पण बऱ्याच ठिकाणी जे जे शेतीचे योजना आहेत त्याचा ता फायदा त्यांना मिळत नाही तर ते सगळे लाभ त्यांना मिळाले पाहिजेत या वतनदारांच्या जमिनीच्या धारकाला नाही हे तर बरोबर आहे हे ज्यांच्याकडे असते त्यांच्याकडे आकल नसते नाकल असते त्यांच्याकडे ताकद नसते या सगळ्या ह्याच्यामध्ये पण आम्हाला जेवढं ह्या ह्याच्यामधून सरकारच्या बरोबर डायलॉग करता येईल पत्रेवर हो कांबळे साहेबांनी अनेक निवेदन दिलेली आहेत सतत मंत्रालयामध्ये हो जातात वेगवेगळ्या अधिकाऱ्यांना भेटतात मंत्र्यांना भेटतात पण आमची अशी इच्छा आहे की आजच्या आज जे सरकार आहे त्या सरकारचे मुख्यमंत्री आणि महसूल मंत्री यांनी महारत्नाच्या जमिनीवर एक मिटिंग लावावी आणि या मिटिंगच्या ह्याच्यातून पुढे हे येईल की काय करणं आवश्यक आहे पुढच्या दृष्टीनं आता रोजगार तर मिळत नाहीत सरकारी क्षेत्रामध्ये त्यामुळे किमान शेतीच्या आधारावरती छोट्या तुकड्यावरती तरी ही कुटुंब जगली पाहिजेत या प्रकारची समस्या पुढे उभी राहण्याच्या आधी ही सोडवता येईल आता इतर ज्या जमिनी आहेत ज्या की शासकीय नाही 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 सरकारच्या मालकीकडे किंवा सरकारकडे अशा जमिनीवरती काय काही ठिकाणी करतायत जमिनी कसा आम्ही मी आम्ही ज्यावेळेला ही चळवळ सुरू केली होती तीस चाळीस वर्षी मी फक्त सांगोल्याचं सा उदाहरण देईन सांगोला सोलापूर जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी ऐंशी टक्के गावांमध्ये लोक आता जमीन कसतायत कसतायत याच्यामध्ये आधी ही जमिनी पडून ऊस तोडीला जायची लोक आणि जमिनी तशाच पडून असायचे कारण त्याच्यावर कल्टिवेशनची साधनं नसली मी गट शेतीचं का म्हणतोय कल्टिवेशनची साधनं जर शासनाच्या वतीनं मिळायला लागली इतर शेतकऱ्यांना जे लाभ मिळतात तसे लाभ मिळायला लागले तर जमिनी कल्टिव्हेट होतील सगळ्या ह्याच्यामुळे आणि थोड्या जमिनीवरती पण चांगली उपजीविका करता येण्यासारखे काही प्रयोग आहेत जैवविधता आणि ह्या सगळ्या बायोडायव्हर्सिटीचं जे प्रिन्सिपल पाळून आपण जर काम केलं तर ह्या वेगवेगळ्या लोकांना ते काम करता येईल असे बहुसंख्ये सेवाभावी लोक आहेत जे आपल्या गावामध्ये ह्या जमिनी उत्पादित करण्यासाठी या संदर्भात तुम्ही लढताय आतापर्यंत किती महावत्नांच्या जागेवरती काही लोकांनी अनपणे ताबा मारला असं तुम्हाला आढळून आले तर साडेबारा हा याच्यामध्ये तरतूद आहे एकोणीसशे च्या कायद्यामध्ये गैरहस्तांतरण था जर झालं असेल महावत जमिनीच तर ते काढून द्यायचे अधिकार कलेक्टरला आहे ते कलेक्टरचे अधिकार जमीन महसूल अधिनियम मधील सेक्शन एकोणसाठ मध्ये ते अधिकार संबंधित तहसीलदारांना डेलिगेट केलेले आहेत म्हणजे या कामाची प्रभावी अंमलबजावणी व्हावी म्हणून तो त्याच्यामध्ये अमेंडमेंट झालेले आहे तर त्या कायद्याचा वापर करून त्या कायद्याच्या निकसावर केसेस प्रांत अधिकारी कलेक्टर आयुक्त मंत्री यांच्यापर्यंत लागून त्यांचे जे निर्णय लागलेले आहेत ते आता पुणे जिल्ह्यामधल्या जे मी उदाहरण सांगितलं त्याच्या त्यांच्या जमिनीचे निकाल म्हणजे त्या जमीन काढून सुद्धा घेतल्या अनाधिकृत धारकाकडून परंतु त्या अजून ताबा वतनदाराला दिलेल्या नाही असं ते प्रकरण पुण्याच्या पुण्यामधलं आहे ते प्रकरण सध्या चालूच आहे त्याच्यामध्ये ताबा मिळण्यासाठी नियमाप्रमाणे ताबा सरकारने काढून घेतला ना धक्का करून आता ताबा द्यायचं फक्त बाकी आहे ते आता परंतु त्याला एक वर्ष दीड वर्ष झालं ताबा देत हां मी सांगतो स्थानिक ठिकाणी एखादा त्या समाजातलाच एजंट एखादा पकडायचा त्यानंतर तलाठी तहसीलदार सर्कल हे तीन लोक पकडले की ते गैरव्यवहार करून द्यायला तयार असतात हे सगळे आहेत आणि मग कोण ही सामुदायिक जमीन आहे कोण तक्रार करणार त्याच्यामध्ये तक्रार करायला पुढे येतीलच असं नाही ह्या ह्याच्यामध्ये आता गेली जवळजवळ चार पाच महिन्यापासून ही प्रक्रिया राजुरीची चालली आहे तर त्याच्यामध्ये कुणी मुंबईला आहेत कुणी पुण्याला आहेत काटे काटेसाहेब पुण्यात आहेत ते मुंबईला आहेत तिथं ते बसले त्यांची खरेदी करून घेतली आहे इथं हा इथं ते पुण्यात हा